आपण पाहताय महाधुरळा.
मित्र हो नमस्कार. महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये महाधुरळा ब्रेकिंग न्यूज या सदरात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मित्र हो, आता संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभेची धांदल सुरू झालेली आहे. सगळीकडे चर्चा आहे ती विधानसभा निवडणुकीची. त्यामुळे सर्व पक्ष नेते आता एकदम सक्रिय झालेले आहेत. या पार्श्वभूमीवर प्रत्येकाला आता आमदार व्हायची घाई लागलेली आहे. त्यासाठी प्रत्येक जण पर्याय शोधत आहे. जे उमेदवारी मिळाली तर ठीक, नाही मिळाली तर पर्याय काय याचा शोध आता प्रत्येकाने सुरू केलेला आहे. यामुळे इच्छुकांनी ज्या पद्धतीनं हालचाली सुरू केल्या आहेत या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. याच राजकीय घडामोडी आपण महाधुरळा या यूट्यूब चॅनलवर पाहणार आहोत. काही ब्रेकिंग न्यूज पाहणार आहोत. त्याची सुरुवात आपण आज करणार आहोत. कोल्हापूर जिल्ह्यातील एक राजकीय भूकंप एका भाजप या पक्षात होण्याची चिन्ह आहेत. या माध्यमातून आपण ब्रेकिंग न्यूजची सुरुवात करूया. कोल्हापूर जिल्ह्यातील भाजपमध्ये या निवडणुकीत भूकंप होण्याची शक्यता आता वाढलेली आहे. साधारणतः 5 धक्के भाजपला या निवडणुकीत बसणार आहेत. त्यामध्ये पहिला धक्का आहे तो कागलमध्ये. कागलमध्ये आता महायुती असल्यामुळं आणि एक नियम असा झालेला आहे की ज्या पक्षाचा आमदार त्या पक्षाला उमेदवारी, यामुळं भाजपला कागलची जागा मिळणार नाही हे जवळजवळ स्पष्ट आहे. त्यामुळे गेले 10 वर्षे भाजपच्या वतीनं तयारी करणाऱ्या समरजित घाटगे यांची अडचण झाली आहे. आपल्याला उमेदवारी मिळणार नाही हे जवळजवळ स्पष्ट झाल्यामुळं त्यांनी आता पर्याय शोधायला सुरुवात केली आहे. त्यातला अतिशय चांगला पर्याय आता त्यांनी निवडण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं हालचाली सुरू झालेल्या आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गट लोकसभा निवडणुकीत शाहू महाराजांना या विधानसभा मतदारसंघानं हात दिला, त्यामुळे शाहू महाराज मोठ्या मताधिक्यानं निवडून आले. म्हणजे 3 नेते एका बाजूला असताना सुद्धा समरजित घाटगे, हसन मुश्रीफ आणि माजी खासदार संजय मंडलिक हे 3 पक्ष, 3 मोठे नेते एका बाजूला असताना सुद्धा शाहू महाराजांना या विधानसभा मतदारसंघानं हात दिला. आणि आता या विधानसभेची उमेदवारी ही पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना मिळण्याची दाट शक्यता आहे, जवळजवळ निश्चित आहे. यामुळे आता पर्याय म्हणून समरजित घाटगे यांनी आता भाजप सोडून महाविकास आघाडीच्या बाजूनं वाटचाल सुरू केलेली आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं राष्ट्रवादी शरद पवार गटाला ही जागा जाण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं हालचाली सुरू झालेल्या आहेत, तशी मागणी झालेली आहे. यामुळं समरजित घाटगे आता शरद पवार यांची तुतारी फुंकणार हे आता जवळजवळ निश्चित झालेलं आहे. तशा हालचालींना वेग आलाय. म्हणजे पहिला दणका कागलमध्ये भाजपला बसणार आहे, कारण कागलमध्ये काँग्रेस, जनता दल, शिवसेना ठाकरे गट ही सगळी मतं मिळाली तर समरजित घाटगे यांची उमेदवारी प्रबळ होणार आहे. अपक्ष म्हणून निवडणूक लढवल्यास आपल्याला टिकाव लागणार नाही हे त्यांच्याही लक्षात आलेलं आहे, कारण गेल्या वेळी निवडणुकीत ते अपक्ष लढले पण विजयापर्यंत ते पोहोचू शकले नाहीत. या पार्श्वभूमीवर यंदा मात्र ते आता पक्ष निवडणार आणि तोही शरद पवार राष्ट्रवादी पवारांचा पक्ष ते निवडण्याची चिन्ह स्पष्ट झालेली आहेत. यामुळे पहिला दणका भाजपला बसणार आहे तो कागल विधानसभा मतदारसंघात. दुसरा दणका बसणार आहे तो राधानगरी मतदारसंघात. केपी पाटील महायुतीसोबत होते, पण लोकसभा निवडणुकीपासून त्यांनी आता जवळजवळ महायुतीला रामराम केल्याचं स्पष्ट झालंय. त्यांचा वावरही आता महाविकास आघाडीच्या सर्व व्यासपीठावर सुरू झालाय. महाविकास आघाडी ज्या पक्षाला उमेदवारी देईल त्या पक्षाचा केपी पाटील हे उमेदवार असतील हे आता जवळजवळ निश्चित झालं आहे. त्यामुळे दुसरा दणका भाजपला राधानगरी मतदारसंघात बसण्याची चिन्ह स्पष्ट झालेली आहेत. आणखीन एक दणका या मतदारसंघात भाजपला बसण्याची चिन्ह आहेत, कारण भाजपचे जे जिल्हाध्यक्ष आहेत राहुल देसाई हे सुद्धा आता या पक्षाला रामराम करण्याच्या तयारीत आहेत. कारण गेल्या निवडणुकीत ते भाजपमध्ये असूनही अपक्ष लढले पण मतं फार कमी पडली. यावेळी मात्र त्यांना अपक्ष न लढता कोणत्या तरी पक्षाचा टेकू हवाय आणि तेही आता पर्याय शोधत आहेत. विशेष म्हणजे आम्ही तुम्हाला उमेदवारी देऊ शकत नाही, त्यामुळे तुमचं तुम्ही बघा असा निरोप जिल्ह्यातील अनेक नेत्यांना महायुतीच्या नेत्यांनी दिलेला आहे. या पार्श्वभूमीवर अनेकांनी आता पर्याय शोधण्याचं काम सुरू केलेलं आहे. राहुल देसाई आता काँग्रेस किंवा अन्य कोणत्या पक्षात जाता येईल का, आपल्याला उमेदवारी राधानगरीतनं मिळेल का याची चाचपणी आता करत आहेत. त्यामुळे त्यांना जर उमेदवारी महाविकास आघाडीतनं मिळाली तर ते महायुतीला रामराम करणार हे स्पष्ट आहे आणि तशा हालचाली आता सुरू झालेल्या आहेत. इचलकरंजी मतदारसंघात ही भाजपला मोठा दणका बसण्याची चिन्ह आहेत, कारण इथं प्रकाश आवाडे किंवा राहुल आवाडे हे या दोघांपैकी एक जण उमेदवार निश्चितपणे असतील, पण त्यांना उमेदवारी देण्यासंदर्भात भाजपमध्ये दोन गट पडलेले आहेत. ती उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी झाली आहे. त्यामुळे ही जागाच आता शिवसेना शिंदे गटाला जाणार या संदर्भात हालचाली आता वेगावलेल्या आहेत. गेल्या आठवड्यात 2 बैठका झाल्या. यामध्ये मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितले की ही जागा आपल्याला लढवायची आहे, उमेदवार कोण ते नंतर ठरेल, पण ही जागा लढवायची आहे, त्या दृष्टीने तयारी सुरू करा. यामुळं आता इचलकरंजीत भाजपला आणखीन एक मोठा दणका बसेल, कारण भाजपचे 5 वर्षीय सहयोगी सदस्य असलेले प्रकाश आवाडे आता भाजप सोबत न राहता शिंदे गटासोबत राहण्याची चिन्ह आता जवळजवळ दिसत आहेत. त्या दृष्टीनं त्यांच्या भेटीगाठी झालेल्या आहेत आणि काही दिवसात या संदर्भात अधिकृत घोषणा होण्याची चिन्ह दिसत आहेत. आणखीन एक दणका चंदगड मतदारसंघात भाजपला बसण्याची शक्यता आहे. गेल्या वेळी शिवाजी पाटील येथून लढले, पण अतिशय थोड्या मतांना ते पराभूत झाले. आता ही जागा म्हणजे एकूण महायुतीच्या नियमानुसार राष्ट्रवादी अजित पवार गटाला जाईल, राजेश पाटील तिथले उमेदवार असतील. आणखी 5 वर्षे थांबण्याची शिवाजी पाटीलच नव्हे तर कुणाचीच आता मानसिकता नाही. त्यामुळे शिवाजी पाटील बंडखोरी करणार. या बंडखोरीमुळे भाजपचा निश्चितपणे तोटा होणार, कारण बंडखोरी झाली आणि त्याचा फायदा जर महाविकास आघाडीला झाला तर तो तोटा हा भाजपचाच असेल, कारण मित्र पक्षाची जागा कमी होईल. कारण यावेळी एकूणच चंदगड मतदारसंघात लोकसभा निवडणुकीवेळी ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला, तोच प्रतिसाद आजही, तीच स्थिती आजही तिथं कायम आहे. यामुळं तो एक अडचण यावेळी होण्याची भाजपची शक्यता आहे. म्हणजे प्रकाश आवाडे, राहुल देसाई, शिवाजी पाटील, समरजित घाटगे, KP Patil अशा अनेकांचा यावेळी भाजपला त्रास होण्याची शक्यता आहे. यामुळं भाजप या पक्षात आगामी विधानसभा निवडणुकीत मोठा भूकंप होण्याची चिन्ह आहे. एकीकडे कागलमध्ये संजय घाटगे यांनी आपण हसन मुश्रीफ यांनाच मदत करणार अशी घोषणा काल केली. यामुळे आता समरजित घाटगे यांचा मार्ग जवळजवळ मोकळा झालेला आहे. कारण संजय घाटगे हे जर मुश्रीफांना मदत करणार असतील, याचा अर्थ ते किंवा त्यांचे पुत्र अमरीश घाटगे हे मैदानात नसतील. यामुळे इथं आता दुरंगी लढत होईल आणि दुरंगी लढत होत असताना हसन मुश्रीफ हे महायुतीचे उमेदवार असतील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून समरजित घाटगे यांचं नाव जवळजवळ आता निश्चित होईल. म्हणजे कागल विधानसभा मतदारसंघात आता थेट लढत आहे ती हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांच्यात. यामुळं समरजित घाटगे हे भाजपला रामराम करणार आणि त्याचा फटका हा निश्चितपणे भाजपला बसणार आहे. हा कागल तालुक्यातला भाजपमध्ये झालेला मोठा भूकंप असेल हे मात्र नक्की.